हो, तुला पण सोडतो. तुम्ही शेण काढा. हां, आम्ही गुरांना तोपर्यंत पाणी पाजून नंतर चरून पण आणतो.
बाय.
बाय. हो मटाय, काय ग करतेस? पाण्या पण येतो आणि जरा चरून पण आणतो. हे आमचं टिक्को. चल. इकडे आमची शाळा आहे. शाळेच्या समोरच बरोबर बोर आहे. चला, low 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 low. ही बघा, सर्व लाल लाल झालेली बोर टिपली आणि गोड. तर नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर आई पप्पा दोघेही पंढरपूरला गेलेत आणि त्यांच्यासोबत सौसुद्धा आहे. तर आता घरामध्ये आम्ही तन्मय, माझी बायको श्रीषा कडू आणि मी असे मिळून तिघे जणं. तर तन्मय संध्याकाळी कॉलेजमधून आला की मग कोंबडी कोंबडी वगैरे सांभाळतो आणि मी दिवसा गुरं सांभाळतो आणि बायको शेण वगैरे आणि घरची सगळी कामं अशी करत असते. तर काल गुरांना सोडायला नव्हती भेटली, पण आज गुरांना सोडले. <clears throat> म्हणजे आमची गुरं घरी असली ना की पाणी नाही पित, बांधून ठेवली तर, म्हणून त्यांना सोडावी लागते. आणि मिंजाच गुरं आहेत ना थोडी, त्यामुळे सोडावी लागते. फक्त तो राजू आहे ना आमचा, त्याची भीती वाटते, बांधून नाही देत, थोडा असे शिंग करतो, त्यामुळे भीती वाटते. म्हणून आता थोडी 2:30 वाजेपर्यंत गुरं सोडलेत, म्हणजे तन्मय येईल एका एसटीने आणि मग तो त्या बैलाला बांधेल. बाकी सर्व 5 गुरांना बांधू शकतो, पण त्या बैलाची जरा थोडी भीती वाटते, सवय नाही ना त्यामुळे. तर गुरांना आता नेतोय पाण्यावरती आणि पाण्यावरून नेऊन झाली की मग पाणी पाजून झाली की मग चरण्यासाठी सोडायची, म्हणजे त्यांच्या मागूनच असायचं, ते आपोआप चरतील. तर अशी असणार आहे ही संपूर्ण व्हिडिओ. आजची ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना रामकृष्ण हरी.
छोटीशीच आहे.
चला, आज आपण चरायला जाऊया, चरायला. पहिली बेबी ना. हो, तुला पण सोडतोय. हाव.
राणी,
बस. राणी.
चला, तुम्ही शेण काढा. हां, आम्ही गुरांना तोपर्यंत पाणी पाजून आणतो आणि चरून पण आणतो.
बाय.
बाय. चला. आमची राणी चालते बघा कशी, पाय थोडे वाकडे चालते. चल सुभाष. आणि आंब्याला सुद्धा मोहर आलाय खूप सारा. काजू तर झालंय, काजू व्हायला सुरुवात झाली. राजे राजे, या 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 या, तिकडे नाही, वरती चढायला चल. हो म्हटय, काय ग करतेस? पाण्या पण येतो आणि जरा चरून पण आणतो. हो, हे आमचं टिक्को. चल, नाही बोचडी बिचडी तुझ्यावर. चल. टिकाची पहिली भीती वाटायची, पण आता नाही वाटत. तर शिंग बघूनच भीती वाटायची, पण आता सवय झाली, त्यामुळे काही वाटत नाही. राणी पुढे चालते, तिच्या पुढे आहे बेबी. बेबी बरोबर सुभाष चालतोय, त्याच्या पुढे राजू आणि व्हाईट व्हाईट ब्लॅक आहे तो आमचा राजा. बरोबर ना रे? चल. हा सुरेट केवढा आहे बघा. वारा सुटलाय आणि इकडे त्यांना काय खायला मिळतंय, गवत आणि खडसूड. ते खडसूड वगैरे खात आहेत. मला वाटलं पहिलं पाण्यात जातील, पण इकडे चरतायत ते. हे रुईचं झाड आहे. दिवाळीमध्ये तुळशींच्या लग्नानं ह्याच्या पानांचा वापर करतो.
मंडळी, कोण कोण गुरांजवळ गेले तुमच्यापैकी नक्की एखादी कमेंट करून सांगा. आणि गुरांजवळ आल्याचा फायदासुद्धा असतो. आता हिवाळा आहे तर बोरं बोंडं, बोंडं तर होऊन गेली, पण आता बोरं अजून नवीन नवीन प्रकारची अशी वेगवेगळी फळं प्रत्येक सीझन म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळी फळं अशी मिळतच असतात. पावसाळ्याच्या भाज्या आणि त्या पण गुराख्यांना सर्वात प्रथम मिळतात, म्हणजे पहिल्यांदा गुराख्यांनाच, म्हणजे रानात फिरतात ना त्यांनाच जास्त मिळतात. काट्या कुट्यातून कुठून पण जातात गुरा बिंदास अगदी. चला आधी पाणी पिऊन येऊया आपण, चला नंतरला मग चरा भरपूर. काल पण पाणी नाही पिवलं, वाड्यात पाहत होतो तरी. चल चल राजू, पाणी प्यायला चल. इकडे आमची शाळा आहे, शाळेच्या समोरच बरोबर बोर आहे. हे बघ, बोर मस्त आहेत, गोड लागतात. हे बघ, इथे छोटंसं डबकं तयार केलेलं आहे गुरांसाठी. आणि हा पाणी हा बघ इथून येतो. पाण्याची आमची पाईपलाईन गेली इथून, आणि तिथे एक एअरसाठी वॉल ठेवलेला आहे एअर. आणि त्या पाण्यात तिथून जो पाणी येतो ना तो त्या डबक्यात साचतं आणि मग गुरं इथला पाणी पितात. आणि पाणी बघायला आलेलो, गुरं बघा कुठे आहेत. इकडे गुरं चरतायत मस्त की. चला low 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 low. जगदाळीतून कोणाचे तरी बैल आले. चला. आणि डिरकतायत, झोंबी होऊ शकते. या या या. आव. Low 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 low. हा low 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 low. Raju Raju.
तिथे कुणाचे तरी बैल आलेत जगदलवाडचे. Low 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 low, बस डिरकू नको, आपल्याला झोंबी बिंबी नाही घ्यायचे. इकडे आमचे बैल डिरेक्ट आहेत, इकडे त्यांचे बैल डिरेक्ट आहेत. हे बघा, आमचा तन्मय असा तो झोंबी लावून दिला नसते पटकन. राजू चला, चल चला चला चल या राजू या राणी चल. हाव हाव या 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 बेबी. गुरांना पाणी बाजून आलो आणि शाळेजवळ बोरीला थोडीशी हलवली आणि माझ्यापुरती बोरं टिपतोय. सगळी अशी लाल लाल टिपतोय, खूप गोड लागतात, आंबट गोड आहेत. ही बघा सर्व लाल लाल झाली बोरं टिपली आणि गोडसुद्धा आहेत बोरं, खूप छान लागतात. म्हणून गुरांना पाणी बाजून आलो तर पुन्हा टिपली आणि खिशामध्ये पण भरपूर सारे टिपलेत. पिशवी आणली त्यामुळे जास्त नाही टिपता आली. तर मंडळी आजच्या या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. गुरांना पाणी पाजलं, गुरं चरतात सुद्धा आणि मला बोरंसुद्धा भेटली. तर अशी तीन कामं झाली. तर बाय बाय.